मोहिल शेठ आणि बकासूर आणि हा घोटचा सर्जा. तर त्याला मित्रांनो, तुम्हाला आता इथं भुंगा आणि सैराट अं, आणि तिकडनं बकासूर आणि घोटचा सर्जा बघायला भेटले. यांची प्रेक्षणीय लढत बघायला भेटेल. तर तुम्हाला कसं वाटतं आज इकडं?
आज एकदम आनंदाचं वातावरण आहे, सगळ्या मोठ्या गाड्या बघायला भेटल्या आणि आजचा अड्डा हा खूपच छान झालेला अशा प्रकारे.
हा, आता एकदम आनंदी आनंदाचं वातावरण बघायला भेटले. सगळे नंदी आपलं जाईल, त्यांची पण हे होते, पण मेन म्हणजे आम्हाला असा आनंद वाटतो का आम्हाला इथे बघायला भेटला भोंगा, भुंगा आणि सैराट आणि बकासूर आणि घोटचा सर्जा. तर इकडं बघा, इकावरी लोक आले ना इकडं. बकासूर, सर्जा आणि या साईडला गाडी आहे अं, सैराट आणि भुंगा. तर यांची आता दोन मिनिटात प्रेक्षणीय लढत बघायला भेटल. मी पुरुषाच व्हिडिओ घेता, तुम्ही चॅनेलला टिकून राहा. मित्रांनो, बक्या डॉन आपला. बघा, आपल्या देव बकासूरला किती ताण लागले आणि हा भाऊ पाणी पाजतोय.
दादा, आपल्या देव बकासूरचा इथे गुलाल हो या नाव हो, हारजीत ही प्रत्येक खेळात असतेच, तरी हा पॅन फॅमिली कुटुंब तुमच्या सोबतच आहे, याच्याबद्दल काय बोलाल, काय बोलाल यांच्या प्रेमाबद्दल?
बकासूरचे जेवढे फॅन आहे त्याच्यावरती जेवढे प्रेम करतात ते कायम सोबतच असतात.
नाही लागत.
जेवढे बकासूरचे फॅन व बाकीचे बकासूरवर प्रेम करणारे सगळे बकासूर सोबत कायम असतात. हरू किंवा जितो.
तर एवढा तुम्हाला फॅन फॅमिलीचा प्रेम अनुभवायला भेटतो, या प्रेमाबद्दल काय बोलाल? म्हणजे जास्तीत जास्त माणूस पैशा मागं धावतो, सगळ्या गोष्टींमागं धावतो, सगळी फॅन फॅमिली आपल्या देव बकासूरच्या मागं धावतात, अनेक नंदी आहेत आवडते, तर याच्याबद्दल काय बोलाल बैलगाडा क्षेत्रात?
काय बकासूर सगळ्यांचा आहे, त्यामुळे त्याच्यावरती सगळे जीव लावून प्रेम करतात, त्यामुळे सगळे त्याच्या मागे फिरतात.
आता दादा मला नेक्स्ट लॉग बनवण्यासाठी यायचं आहे असं आपल्या बकासूरच्या सोबत, तर आता नेक्स्ट कोणता अड्डा असेल तरी?
घाटावरती चालूच आहे अड्डे सारखे आपले तीन फेऱ्याचे.
आता पुढचं नियोजन कुठे असेल तुमचं?
अजून नियोजन झालेलं नाही पुढलं, बघू आज उद्या होईन संध्याकाळी.
उद्या होईल.
हम्म.
तर दादा हा आजचा नियोजन सर्जासोबत कोणी केलता?
हे रात्री झालं होतं अचानक, अं, मामांनी चाचांनी त्यांनी केलं होतं.
हा, तर चांगली गाडी बघायला भेटली आणि मला चांगली लढत पण बघायला भेटली.
हॅलो.
आपला बकासूर आणि सर्जा एकत्र पळाले आणि सगळे नंदी आज एकत्र भोंग भुंगा बिंगा सगळे बघायला भेटले, याच्यात मला खूप आनंद वाटला. आजचा दिवस माझा खूप याच्यात गेला आनंदात, आणि तुमच्यासोबत अशी बसून ही शेतात म्हणजे चर्चा करण्याची बातच वेगळी आहे. तर मित्रांनो, कोणत्या गोष्टीचा गर्व नसून असा आपला भाऊ आहे. तर बघा, आम्ही आपल्या काल्या मातीवरती बसलोय, नाहीतर दुसरे लोक असतात तर ते स्टँडर्डपणाच दाखवतात. आता एवढ्या पूर्ण महाराष्ट्राचा चाहता देव बकासूर आणि मोहिल शेठ आपला, तरी कोणत्या गोष्टीचा गर्व नाही करत. तर असंच माणसाचं जीवन असावर असावं. तर या दादाकडून मला खूप काही शिकायला मिळालं. माणसाकडे काही असलं असो नसो, पण गर्व नसावं कोणत्या गोष्टीचा. तर दादा आपला खूप चांगला आहे आणि प्रत्येक नंदीचे मालक असंच असतात. तर हाच एक स्वर्गाहून आनंद या क्षेत्रात बघायला भेटतो, म्हणून मी जास्तीत जास्त शर्यती बघायला येतो. आणि माझा कोणता नंदी नाही आहे, पण मला हे जेवढे महाराष्ट्राचे नंदी आहेत ते आपलेच आहेत आणि यांच्यावरचं माझं प्रेम तर वाढतच चाललंय. बरोबर आहे ना दादा?
बरोबर आहे, बकासूर तुमचाच आहे.
<laughs> चला, बाय बाय.
धन्यवाद.